मित्रांनो, मुराभाऊ शिंदे, बावडूभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आपण आहोत आत्ता जस्ट. आणि दावणीवरती तुम्ही जोड्या बघा. हे हे घोडा एक नंबर. हे पण बघा, क्या बात आहे वस्तू. मित्रांनो, नादखुळा वस्तू एकदम पाहू शकता तुम्ही, एकदम गरम घोडावानी. मित्रांनो, वस्तू बघा ही पण गावरान खिल्लार एकदम. एवढं शरीर घेऊन एवढं जोरात पडणं जोक नाही आहे, खतरनाक चीज आहे मित्रांनो. हे बघा काय शरीर आहे, काय ताकद आहे बैलामध्ये, एक नंबर वस्तू आहे मित्रांनो. जर एक धडक जर लागली ना, उलट व्हायचं काम आहे, भुगाच करल तो डायरेक्ट. दात पुरे घे उसने.
हा.
शेठ नमस्कार.
नमस्कार आका दादा.
किती बैल आपल्याकडे आज?
आज सात बैल आहे.
7 बैल आहे का?
हो.
बरं, ही जोडच आहे का सिंगल आहे?
नाही, जोडच आहे ती.
जोडच आहे.
हो.
काय सांगता जोडीची किंमत?
85,000.
85,000. दाताला करदात आहे.
करदात करदात. हो.
कामाची गॅरंटी सगळी राहील
सगळे सगळे मार्क्या.
मित्रांनो, सगळी बोली राहील. मारक्या बश्या उसपट्या झोपण्याची गॅरंटी आहे ना. ही जोड आहे, 85,000 सांगायची किंमत आहे. दाताला करदात आहे. समोर आल्यावर भाव होईल जो असेल तो. हां, याचं काय सांगता?
85.
याची 85.
हो.
हे पण करतात, सगळे करतात ना, यांची सगळी गॅरंटी राहील.
सगळे सगळे करतात ते. सगळी गॅरंटी.
हो हो, नमस्कार दादा. बरं, इकडे हे
त्यांचे 95,000.
यांचे 95. हे पण करतात.
हो, करतात करतात.
बरं, सगळे झोपणीची गॅरंटी.
सगळे सगळे गॅरंटी देतात.
बरं बरं, घे ना उघड घे ना. मित्रांनो, हा एक त्यासोबत 95 सांगायचे, समोर सौदा आला होऊन जाईल कमी. हा एकटा आहे का?
हो, एकटा आहे.
याचं काय सांगता?
31,000 रुपये.
31. दाता 4 दाते.
चार जाते.
मित्रांनो, 31,000. आंडू याजो
हो हो, अंडू.
4 दात. खिल्लार जर्सी क्रॉस दिसतो तो है ना?
हा, क्रॉस येतो. गावरान, खिल्लार, जर्सी, तीन मिक्स आहे त्याच्यात.
गावरान खिल्लार का है ना? 3 मिक्स आहे ना?
हो.
बरं, त्याचे काय म्हणले?
31,000 रुपये.
31. हे बघा मित्रांनो वस्तू, भावडू भाऊ शिंदे यांची दावण, नादखुळा दावण. पब्लिक बाजूला मित्रांनो, बैल आहे एक नंबर, एकदम गरम.
मित्रांनो, दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आहे. दावणीवरती तुम्हाला एकदम टॉप क्वालिटी जोड्या बघायला भेटेल, देखणे बैल तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा इकडे, हे बघा, ही 1 2 3 4 जोड्या तुम्हाला बघायला भेटता इथं दावणीवरती. त्याच्यात ही जोडचा सौदा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. ही जोड, हिचा सौदा हा झालेला आहे. हिला पाहत आहे. भाऊ, ही केवढ्यात दिली? ही केवढ्यात दिली?
ती 1,01,000ला.
1,01,000. कुठे गेली?
हा, नाशिककडे गेले.
नाशिककडे गेली का? बरं, दाताला किती ते?
दाताला सहा सहा दात.
सहा सहा आहे. यांचं काय सांगता?
त्यांचं सांगायला 1.40 आहे, पण व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल कमी जास्त.
बरं, दाताला हे सहा सहा आहे.
सहा सहा आहे.
मित्रांनो, यांची 1.40 आहे, व्यवहारातून जाईल कमी जास्त, सांगायचे ते. दाताला सहा सहा आहे. बघा, त्याच्यानंतर इकडे दिसते. काय सांगता हिचं वाला?
यांचे का 1.15.
हा, 1.15.
एक 15 नाही का?
नाही का?
1.15 नाही त्यांची किंमत, फक्त सांगायला 95,000.
फक्त 95,000.
फक्त 95,000.
बरं मित्रांनो, फक्त 95 डायरेक्ट ठेपा देऊन दिला आहे.
यांचे 85,000 रुपये फक्त.
आणि यांचे 85 फक्त सांग.
हा, जास्त उडा उडाव नाही सांगा.
बरं मित्रांनो, यांचे 85.
हा हा, हे यांची घ्या.
हे यांचे 1,11,000.
यांचे सांगायला 1,11,000 आहे.
हे दाताला किती?
हा, ते सहा सहा दाती.
सहा सहा. हे आपलं आहे.
हा आपला आहे, त्याचे 51,000 आहे.
याचं 51. दाताला सहा दाती.
सहा दाती ते.
हां, इकडे दोन दोन दाती.
हे दोन दोन दाती. हा, यांचे बी 91,000 आहे सांगायला.
यांची 91,000. क्या बात, एकदम.
हा, फक्त जास्त किंमत नाही सांगायची. हा हा, हे दोन दोन दाती ते.
बरं, हे दाताला किती होते? दोन दोन दाती. एक नंबर वासरे. इकडचे
ते चार चार दाती.
चार चार दाती.
हा,
मित्रांनो, दोन दात चार दात अशीच तुम्हाला बघायला भेटेल. बाकी सहा दात एकदम नवे आहेत, वस्तू आहे.
माराचा विषयच नाही घ्यायचा भाऊ, एवढा लहान पोराला तुला पावतीवर लिहून देईन एक वाजता तू बैलाला
हे बघा,
आम्हाला माहिती.
काय किंमत आहे जोडीची?
जोडीचे सांगायला 95.
सांगायला 95. दाताला करदात का?
करदात आवारीला.
करदात हवारीला.
टायरला चालणार आहे दोघं.
टायर सांगणार या.
हा, शेती कामाला बी चाल.
शेती कामाला चालतीलच. बरं, याचं काय सांगितलं?
याचं सांगायला 45. सहा चार दात आहे.
सांगायला 45. चार दात आहे.
हा
अरे वा, कलर लय भारी मारला शिंगांना.
हा,
सांगायला किती?
45.
45. किती दात बनले? चार का?
चारच दात आहे.
चार दात. हा, इकडे ये.
यांचे सांगायला 75.
सांगायला 75. दाताला करदात.
करदात.
तो एक सिंगल
तो एक सिंगल, त्याचे बी सांगायला 41.
41. ही आपली का?
नाही.
41.
काय मग बाजार?
बाजारला थंडी. किती वाजता भाऊ आपल्याकडे आज?
हो, सहा वासरं आहे आपल्याकडे आज.
सहा वासर आहे का? दोन दात आहे का?
हा, हे दोन दात, चार दात आहे.
दोन दात, चार दात. बरं, काय किंमत आहे भाऊ?
त्यांची सांगायला आहे 80,000 आहे.
सांगायला 80,000. बरं, इकडे
हे दोन दात आदत आहे दोघं.
दोघे आदत आहे. यांची काय सांगायला?
त्यांचे सांगायला 75.
सांगायला 75. इकडे यांची?
चार चार दात आहे.
चार चार दात आहे. यांची काय आहे किंमत?
त्यांचे सांगायला 95.
सांगायला 95. हे बी आपले का इकडचे? नाही. सांगायला 95.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये आला.
हा मित्रांनो, व्यवहारात होऊन जाईल कमी, फक्त सांगायच्या किमती आहेत. हे दाताला चार चार, हे आदत आणि ते दोन दोन दात, चार दात.
हे चार चार.
हा ठीक. मित्रांनो, भुराभाऊ शिंदे, बावडूभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आपण आहोत आत्ता जस्ट. आणि दावणीवरती तुम्ही जोड्या बघा. हे हे घोडा एक नंबर. हे पण बघा, क्या बात आहे वस्तू. मित्रांनो, नाद उखडा वस्तू एकदम पाहू शकता तुम्ही, एकदम गरम घोडावानी.
बोल सिंगा महाराज की.
आकाश भाऊ असं ना थोडे बघा मित्रांनो, चेहरा पट्टी शिंगडी वगैरे हातापाय बघून घ्या सगळ्या गोष्टी.
चारी सहा सहा दाते.
चारी सहा सहा ते.
गाडी वकराची बोली चारींची.
अरे वा मित्रांनो, गाडी वखराला कंप्लीट सहा सहा दहा ते चारी पण. हे बघा, त्याच्यानंतर ही एक, हे चार चार दहा ते मित्रांनो, हे चार चार दहा ते.
ते दोन चार चार दाते.
हे पण गाडी वखराला चालू राहील. हे बघा मित्रांनो, हे चार चार, हे सहा सहा दाती आहेत. बघा मागून संपूर्ण बैल बघा, मागून हात पाय. भाऊ काय बरे
सांगायला 1.40चा भाव सांगू जोडीचा.
जोडीचा 1.40चा भाव सांगायला,
भाव सारखा आहे सारींचा.
आणि इकड तिचा
ही बी 1.40ला, ती बी 1.40ला, ही बी 1.40ला सांगायची किंमत ही.
सांगायची किंमत तिघींची 1.40, एकदाच्या भावान देऊन टाकशाल.
एक दहाच्या भावाने देऊन टाकू.
क्या बात आहे.
हे सहा सहा दाते, हे चार चार दाते.
हा हो,
ही गाडी वकराची बोलू राहील तीन जोड आणि गरीब
गाडी वकराची बोलू. काय लागली का यांना मागणी वगैरे? आता मागू राहिले का?
मागू राहिले, मागू राहिले.
आपली एकदाची अपेक्षा आहे
हा, एक दहा म्हणजे
बांधा.
भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
किती आपल्याकडे आज?
आपल्याकडे आहे ना सात आठ एक आहे ना.
वासर आहे का?
हो, वासरू.
बरं, दाताला किती?
हे दोन दाते.
दोन दाते.
हो, दोन दोन दाते.
काय ऑफर आहे काय?
तुमचे सांगायची सगळे 1,10,000.
सांगायला 1,10,000. काय मागितले का आता?
म्हणजे चालू आहे अजून मागणी चालू आहे.
चालू आहे मागणं. बरं,
हा, हे तिकडे हे जे सांगायचे 90.
थांबा, पहिले दाखवून देतो. यांची काय म्हणले? 1,10,000 10,000.
1,10,000.
यांची?
त्यांचे 90.
यांची 90. दाताला किती आहे?
हे चार चार दाते.
चार चार दाती. बरं, ये हे चार सहा आहे.
हे चार, हे चार सहा आहे. हा, यांचे एक सांगायचे 95.
95. गाड्या चालू असतील?
हो, गाडी चालू आहे. इकडे.
बरं, हे बी गाड्या चालू का काडे?
हो.
हे बी का? यांचं काय सांगता?
यांची सांगायची 1.15.
1.15. दाताला वस्तू एक नंबर आहे.
चार दात. हा.
बरं. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार आकाश, नमस्कार.
एक माडवी का आहे तो, काय त्याचं नाव आपला याच्यामध्ये तो
एक मालवी किसन.
माडवीने आपल्या कुठली हरियाणामध्ये नागोर?
पंजाब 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 पंजाब.
पंजाब. हा हा, तसा आहे तो बरोबर.
असा बेटा थोडा
घ्या पुढं. हो हो, बघा मित्रांनो, गरम आहे चांगला तो पण. बरं, हा म्हैसूर आहे.
दावा खालतो, दावा डोळ्याबाचा दावा खाली. हा,
काय किंमत सांगताय?
त्यांची सांगितली 1,05,000.
दोघांची 1,05,000.
हो,
बरं, एकटा म्हैसूरची काय सांगता?
एक तर म्हैसूरची 55,000,
55. आणि त्या नागोराची?
51,000.
51,000. दोघे आदत असतील ना?
नाही, तो दोनदा त्या आधारे आता केलाय दोनदा.
तो तो दोनदाच केला का त्याने? बरं, झोपलाय का त्या?
20 20 लाटा चालू आहे फक्त घरी.
रेसला प्रॅक्टिस? हा, बरं.
हा, प्रॅक्टिस मागून ले थोडा पुढे वर बेटा. करा जशी ताकद.
कोणाचं?
ते मित्राचं आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9665 69 1184.
9665 69 1184. तुमचं नाव सांगा.
गोंडगाव.
नाव नाव नाव.
शिवाजी विनायक पाटील,
शिवाजी विनायक पाटील, गोंडगाव.
कसगाव डिपॉझिट पंच.
बरोबर, खतगाव डिपॉझिट पंच. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, शर्यतीचा हा पण टांग्याचा आहे, शर्यतीचा आहे.
शरीरचा बरं आकाश सांगायचं आहे आपण.
कुठले? करमुड पौर.
हा,
बरं, काय नाव बैलाचं आपलं? सुंदर. काय किंमत करता सुंदरची?
81,000.
81,000. किती दात केले त्याने आता?
6 दात.
सहा दात करतोय. आतून चालतो का बाहेरून?
दोघीकडून चालतो. मित्रांनो, एक गरीब आहे.
बैल एकदम गरीब आहे अजून.
बरं, 81,000 किंमत करताय. आतून बाहेरून दोघी साईड चालतो. बरं, तर झुपून दिशाल का असं माती म्हणजे दिशाल?
झुपून देऊ ना.
झुपून दिशाल का?
हा.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
77 45 88 21 14.
77 45 88 21 14.
14.
तुमचं नाव?
परमेश्वर शिवाजी.
परमेश्वर शिवाजी महाजन.
शिवाजी महाजन.
झोपायची किंमत वेगळी राहील, माटीपच्ची किंमत वेगळी राहील.
आणि अशी बरं, करमण पौरा. चालेल, ठीक आहे.
असं सांगितलं हो. कोणी
कोणाची तुमची? कुठले?
हातनूर,
हातनूर, हे कन्नड तालुका.
कन्नड तालुका.
बरं, काय किंमत?
75,000.
75,000. दात पूर्ण असतील ना?
हा, करतात करून.
बरं, करतात पूर्ण. कामाला पूर्ण आहे का?
हा, पूर्ण कामाला चालू.
काय लागली बाजारात मागणी?
नाही, अजून नाही लागली.
आता आले, वेळ झाला.
हा, आता वेळ झाला.
बरं, ठीक आहे. कामाची गॅरंटी सगळी राहील ना?
हा, पूर्ण कामाची गॅरंटी.
मित्रांनो, मागून पडून पहिलं दाखवतो, बघून घ्या. हात पाय. मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
97 64 64 41 40 41.
97 64 41 40 41. काय नाव?
रवी बिडवे.
रवी बिडवे, हातनुरा.
बिडवे.
मित्रांनो, वस्तू बघा ही पण गावरान खिल्लार, एकदम एवढं शरीर घेऊन एवढं जोरात पडणं जोक नाही आहे. खतरनाक चीज आहे मित्रांनो. हे बघा काय शरीर आहे, काय ताकद आहे बैलामध्ये, एक नंबर वस्तू आहे मित्रांनो. जर एक धडक जर लागली ना, उलट व्हायचं काम आहे, भुगाच करल तो डायरेक्ट. दात पुरे किया क्या उसने?
हा,
बरं, जोडे क्या केला हो?
एकटा एकटा.
एकटा. काय म्हणता किंमत त्याची?
याची किंमत सांगतोय आम्ही 65,000.
65,000 रुपये. बरं मित्रांनो, 65,000 रुपये किंमत करताय. हे घेणारे दिसत आहे, पाहताय ते. बरं,
दात देऊ. करदात करतोय.
किती विषय तुमच्याकडे आज बैल?
आमच्यापाशी या 10-11 बैल आहे.
10-11 बैल आहेत. मित्रांनो, हे बघा, संपूर्ण दावण त्यांच्यावाली आहे. मोबाईल नंबर घेऊन घेतो. तुम्हाला जी जोड आवडली तिचा स्क्रीनशॉट त्यांना पाठवा व्हॉट्सअपला, है ना? आणि मग करा किंमत वगैरे काय काय नाही.
बडी जोडी का?
शेट, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग.
पोरे तेरे से ज्यादा हुशार समज.
9579045116. काय नाव भाऊ? कलीम शेठ. मित्रांनो, कलीम शेठ यांची दावण आहे.
काही टेन्शन नाही.
हो हो. या. लो गजानन शेठ, लो. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे पुढं. <laughs> सोडू नका फक्त. घ्या, तिकडे घ्या. <laughs> काय किंमत आहे गजानन शेठ याची?
तिची सांगायला 51,000.
सांगायला 51. बरं, किती वासर आपल्याकडे आज? 10-12 वासर आहे का? घ्या, दावणीवरती घ्या. मित्रांनो, आवरलं जात नाही ते. मित्रांनो, 51,000 किंमत सांगताय गजानन भाऊ. इकडे पण आहे त्यांचे वासरं. हे बघा, हे वासरं आहेत. जर कोणाला लागतील, मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, ही बघा, ही जोड दिलेली आहे. भाऊ, कितीला दिली? एक अकराला दिली. मित्रांनो, एक दहाची अपेक्षा होती, पण एक अकराला देऊन दिलेली आहे. हे बघा, असं असतं सौदा समोरच्या करणार आहे, कसा कोणी सौदा करतो त्याच्यावर आहे. मित्रांनो, नमस्कार दा, नमस्कार. एक अकराला दिलेली आहे, सहा सहा दाती आहे.
तुम्ही घरदात निवांत राहा. हाड आमने धांदल राहत त्याला काही विषय नाही करणार विषय आपला तो.
हे बघा. कुठे गेली पुरं भाऊ ही? नगर जवळ गेली का? आहे का नाही इथं? हो, तुम्ही कुठे?
ते उभे बा हात फेरडावले उच्च.
तिकडे आहे का? चालेल, ठीक आहे, जाऊ द्या. मित्रांनो, एक अकराला झाला.
मी जण फोटो
मित्रांनो, ही पण बोधगावला का?
काय भाऊ, तुमच्या गावाकडे दिले बैले.
मित्रांनो, आता ही जोड हा हो, बोधगावला चालले मित्रांनो.
एक कमी 90ला दिली जोडी.
कितीला?
एक कमी 90ला.
एक कमी 90ला.
हा, हे मेन खिलाडी आहे, हे सौदा करून देणार आहे.
मित्रांनो, 89ला ये. बरं बरं, पोलीस आहे.
हे पोलीस आहेत नरडा चिमटा इकडं.
अच्छा, नरडा.
हा, यांनी घेतली जोडी.
बरं, असं करा, त्यांना थोडंसं बघू द्या, त्यांना पूर्ण बघू द्या. मित्रांनो, 89ला झालाय वासरांचा सौदा. लाडू वासर दाताला किती होते? दाताला किती होते?
दोन दोन दात आहेत ना.
दोन दोन दाती का?
हे दोन दिले.
हे दोन दिले.
हा, हे बी 90ला दिले.
हे पण 90 दिले.
हा.
कुठले भाऊ?
अक्कल कुवा.
मी जांभेपाणी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार.
बरं, जिल्हा नंदुरबार, अक्कलकुवा. लांबून आले राव.
दोन दोन दाती आहे.
दोन दोन दाती.
दोन दोन दाते आकाश बापू.
बरं, अच्छा, तुमचे वडील आहेत. कितीमध्ये दिली?
90,000.
90,000ला. अरे वा. मित्रांनो, आता जे बाजार आहे, बाजारात सध्या वासरांचे चालू आहेत. जुपणीचे बैलांचे कमी झालेले आहेत, पण वासरांवरती सध्या जास्त फोकस आहे. चालेल.
मी तुमचे सबस्क्रायबर आहे.
हो हो, धन्यवाद दादा. पप्पू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती वासर आपल्याकडे आज?
12-13 वाजता.
12-13 वासरे, सगळे आदतमध्ये. मित्रांनो, सगळे आदतमध्ये 12-13 वासरे तुम्हाला पप्पू भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती बघायला भेटेल. आता हा जो बाजार चालू मित्रांनो, हे सगळे बाजार वासरांचे बाजार आहेत.
काही नाही हो
वासरं घेऊन तुम्ही मोठं करू शकतात आणि नंतर मग परत
फक्त येवा त्याला 5-10 मिनिटं फोन करा.
मोठं करतात. बरेच जण शेती कामाचा पूर्ण सराव करत असतात. हे बघा पप्पू भाऊ, टॉपचं वासर राव आपल्या दावणीचं टॉपचं.
छोड रहा इसको. भावेश, त्याला बी आण बाहेर. ओ भावेश, वासरू बाहेर आण.
सारखा हो, सारखा दादा.
पकड ऊपर इकडे. बस.
हे बघा मित्रांनो, हे पण वासर एकदम पेडा आहे. हे दोन वासरं टॉपचे काढले मित्रांनो आता.
इष्ट आहे कच के बंद.
<laughs> उसको केजी ले रहा हो.
बस.
बरं, हे दोन टॉपची वस्तू आहे आपल्या दावणीत आज.
टॉपचे.
बरं, काय सांगता इकडच्याचे?
इकडेचे 41,000 रुपये.
41. आणि या पेड्याचे काय सांगता?
हा, त्याचे 35,000 रुपये.
याचे 35,000 रुपये. बरं, त्यांनी दोन केले का नाही अजून?
नाही, बच्चा अजून.
बच्चा आहे अजून. चालेल.
हो लल्ल्या, तू उभा काय ते मान, तू काय पाहू राहिला मग?
याचे काय म्हणलं तुम्ही? 35 का?
35, 41.
आणि त्याचे 41. बरं, ती मागची जोड?
शेतकऱ्याला देऊन टाकायचे ते सकारामन त्यांचे.
ती मागची जोड त्यांचे का? बरं, आपल्या इकडे यांचं काय सांगता?
हा, हे आपल्या इकडं. यांचे 41,000 देऊन टाकायचे फायनल.
फायनल दोघी?
हे 55,000 देऊन टाकायचे.
हे 55 दोघी फायनल. बरं.
हो, पुरा 21,000 देऊन टाकू.
हा, 21,000ला.
तो 20,000 देऊन टाकू.
तो 20,000ला.
तो 19,000 देऊन टाकू.
तो 19,000ला. याच्यात कमी होऊन जाईल समोर आल्यावर.
कमाई होऊन जातो.
बरं मित्रांनो, समोर आल्यावर कमी होऊन जाईल.
टेन्शन देऊ नको. सूर्य एक एक मोकळा पाहिजे सूर्य.
मित्रांनो, हे बघा, हे दिले पप्पू भाऊन.
4 तास 7 आहे.
किती?
4 तास 7.
4 10 6 10. केवढं दिले?
हा, 55,000 दिले.
55,000ला.
हा.
हा शेट, तुम्ही घेतले?
हो.
बरं, 4 दात.
आनंद खेडा.
आनंद खेळा.
संजू भाऊ.
संजू भाऊ. मित्रांनो, आनंद खेळाचे संजू भाऊ यांनी घेतले. आता हे धुळ्यामध्ये विक्री राहतील तुमच्याकडे?
हो.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या कोणाला.
96 37 0 11 44 2.
96 37 0 11 44 2.
हो.
संजू भाऊ पवार ना तुम्ही?
पवार, पवार.
पवार.
आनंदखेडा म्हणजे मित्रांनो, जे खेड कुसुम ज्याला म्हटलं जातं तेच खेड आनंदखेडा, तालुका जिल्हा धुळे. 55ला त्यांनी गेले ते. 4-6 आहे का?
हो, एक 4-6 आणि एक नाव सांगा.
बरं. नमस्कार.
नमस्कार.
किती वासरे आज?
आज 9.
9 वासरे. बरं, काय सांगता जोडीची किंमत?
या जोडीत सांगायचे 51.
सांगायची 51.
हां, कमी जास्त होऊन जाईल.
बरं, कमी जास्त होऊन जाईल. किती महिने असेल काय वाटतं?
एक एक वर्षाचे.
एक एक वर्षाचे. बरं, यांचं काय सांगता?
यांचे सांगायचे 45.
45. याचे सांगायचे 61.
यांचे सांगायचे 61. कमी जास्त होऊन जाईल यावर.
होऊन जाईल कमी, काही टेन्शन नाही. इकडे दीपक भाऊ नमस्कार. यांचं काय सांगता?
यांचे सांगायचे 51.
सांगायचे 51.
कमी जास्त होऊन जाईल.
बरं, ये
त्याचे सांगायचे 31.
30.
31 सांगा, त्याचे कमी जास्त होऊन जाईल.
31 का? चालतं, ठीक. मित्रांनो, जे कुठले वासर आवडले असेल त्याचा स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही यांना पाठवा. संदीप भाऊ यांचा नंबर देऊन दिलेला आहे मी, त्याचा सौदा होऊन जाईल.